नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे B M C Guruji या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत की ज्या कर्मचाऱ्यांचा सन दोन हजार बावीस ते चोवीसचा एल टी ए घ्यावायचा राहिलेला असेल, त्या कर्मचाऱ्यांनी सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये एल टी ए कशा प्रकारे घ्यायचा आहे व कोणते परिपत्रक निघालेले आहे याविषयी आज आपण सविस्तर माहिती जाणून घेऊया. चला तर मग सुरू करूया. दिनांक बावीस तीन दोन हजार चोवीस रोजी निघालेल्या परिपत्रकानुसार ज्या कर्मचाऱ्यांनी सन दोन हजार बावीस ते चोवीसचा एल टी एचा लाभ अद्यापपर्यंत घेतलेला नाही, अशा कर्मचाऱ्यांना खाली नमूद अटी व शर्तीनुसार सन दोन हजार बावीस ते चोवीसच्या एल टी एचा लाभ घेता येणार आहे. तर त्या अटी व शर्ती कोणत्या आहेत ते आपण बघूया. पहिली जी अट आहे म्हणजेच कर्मचारी दिनांक एकतीस तीन दोन हजार चोवीसपर्यंत निवडणूक कर्तव्यार्थ कार्यरत आहे. दुसरी अट आहे, निवडणूक कर्तव्यार्थ गेलेल्या कर्मचाऱ्यांमुळे कार्यालयातील कर्मचाऱ्यांची अल्पसंख्या लक्षात घेता कार्यालयीन कामकाज सुरळीत चालवण्याच्या दृष्टीने कार्यालयात उपलब्ध कर्मचाऱ्यांना रजा उपभोगणे शक्य नाही. या दोन्ही कारणांमुळे जर एल टी ए कर्मचाऱ्याला घेता आलेला नसेल तर सदर एल टी एचा लाभ कर्मचाऱ्यांना चोवीस पंचवीसमध्ये घेता येणार आहे. तर चला तर मग बघूया तो लाभ आपल्याला कसा घ्यायचा आहे. ज्या कर्मचाऱ्यांना आपण ज्या दोन अटी सांगितलेल्या आहे त्यानुसार बावीस चोवीसचा एल टी ए घेता आलेला नाही, अशा कर्मचाऱ्यांनी सदर एल टी ए हा जो आहे चोवीस सव्वीसमध्ये घ्यायचा आहे. तर चोवीस सव्वीसला कर्मचाऱ्याचा नवीन एल टी ए हा सुरू होतो, त्यामुळे कर्मचाऱ्यांनी बावीस चोवीसचा एल टी ए हा एप्रिल चोवीस ते मार्च पंचवीसपर्यंत घ्यायचा आहे व तदनंतर चोवीस सव्वीसचा एल टी ए हा एप्रिल पंचवीस ते मार्च सव्वीसपर्यंत घ्यावायचा आहे. आपण बघणार आहोत की सेवन पेमध्ये एल टी एचा स्लॅब कशा प्रकारे आहे. अप टू सत्तावीस हजार दोनशे ज्याचा पे आहे त्याला पाच हजार दोनशे पन्नास मिळणार आहेत. सत्तावीस दोनशे एक ते एकोणचाळीस शंभरपर्यंत सहा हजार रुपये, एकोणचाळीस एकशे एक ते बेचाळीस सातशेपर्यंत सहा हजार सातशे पन्नास रुपये, बेचाळीस सातशे एक ते पन्नास हजार चारशे रुपयापर्यंत नऊ हजार रुपये, पन्नास हजार चारशे एक ते एकोणसाठ हजार सहाशे रुपये ज्यांचा पे असेल म्हणजेच मूळ वेतन असेल त्यांना मिळणार आहे नऊ हजार सातशे पन्नास रुपये आणि एकोणसाठ हजार सहाशे एक व त्याच्या पुढे ज्यांचं मूळ वेतन असेल त्यांना मिळणार आहे दहा हजार पाचशे रुपये. तर अशा प्रकारे एल टी एचा स्लॅब असणार आहे आणि आपल्याला ह्या स्लॅबप्रमाणे एल टी एचे पैसे मिळणार आहेत. एल टी एचा स्लॅब व सर्क्युलरची डाउनलोड लिंक आपल्याला कमेंट बॉक्समध्ये देण्यात येईल, तिथून आपण डाउनलोड करून बघू शकता.
सदर व्हिडिओला लाईक करा आणि सदर व्हिडिओ आपल्या बी एम सी कर्मचाऱ्यांपर्यंत पोहोचवा. तसेच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजेच घंटीला दाबायला विसरू नका, जेणेकरून नेक्स्ट व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला त्वरित प्राप्त होईल. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.